धावे चाले मागे मागे सुख दुःख साहे अंगे. यानी घ्यावे नाम तिसी करणे त्याचे काम. धावे चाले मागे मागे सुख दुःख साहे अंगे. तुका म्हणे भोळी तुका म्हणे भोळी विठ्ठल कृपेची कोवळी. धावे चाले मागे मागे सुख दुःख साहे अंगे. पांडुरंगा करो प्रथम नमन. पांडुरंगा करो प्रथम नमन. दुसरे चरणा संताचिया.
दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया.
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू.
कृपादाने कथेचा विस्तारू.
दाने कथेचा विस्तारू.
कृपादाने कथेचा विस्तारू.
बाबाजी सद्गुरुदास तुका.
बाबाजी सद्गुरुदास तुका, बाबाजी सद्गुरुदास तुका.
नमो सद्गुरु तुकया ज्ञान दीपा. नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा. नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती. नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. सेवे लागी सेवक झालो तुमच्या लागलो निज चरणा. अहो स्वामी तुकया देवा यावरी न करावा अव्हेरू. सकळ ही तीर्थे निवृत्तीचे पायी.
सकळ ही तीर्थे निवृत्तीचे पायी.
सकळ ही तीर्थे निवृत्तीचे पायी.
सकळ ही तीर्थे निवृत्तीचे.
तेथे बुडी देई माझे मना.
तेथे बुडी देई माझे मना, तेथे बुडी देई माझे मना.
सोडिला संसार माया तयावरी फार. धावे चाले मागे मागे सुख दुःख साहे अंगे.
अनंत कृपा विभूषित विश्ववंद्य विश्वसंत संतश्रेष्ठ जगद्गुरु श्री तुकोबाराय यांच्या अभंग गाथेतील चार चरणाचा अभंग सेवेकरिता घेतलेला आहे. या अभंगाच्या द्वारा संत श्रेष्ठ जगद्गुरु श्री तुकोबाराय भगवान परमात्म्याच्या अंतःकरणामध्ये भक्ताविषयी असलेलं प्रेम प्रगट करतात. विठ्ठल विठ्ठल आला टाळी वाजवा. अनंत कोट ब्रह्मांड नायक अकारण कारण करुणा वरुणालय अखिल गुणनिधान भक्तवत्सल जगदाधार विकू नका. भगवान श्री पंढरीश परमात्म्याच्या असीम कृपेद्वारा ज्ञान कैवल्य तेजोनिधी विश्वमाऊली ज्ञानोबाराय वैराग्य शिरोमणी संत हृदय सम्राट विश्ववंद्य जगद्गुरु श्री तुकोबाराय आदी करून सर्व संत महंतांच्या आशीर्वादाने उपस्थित संत महंत भाविक सज्जन माता भगिनी, संपूर्ण नाशिक जिल्ह्यातून, निफाड तालुक्यातून, वडाळी नजीक या गावातून, परिसरातून उपस्थित असलेले सर्व वैष्णव, आपल्या सर्वांच्या पवित्र उपस्थितीमध्ये वारकरी संप्रदायाचे थोर संत सद्गुरू संत श्रेष्ठ श्री निवृत्तीनाथ महाराज यांच्या कृपेने स्वानंद सुखनिवासी गुरुनाम गुरु सद्गुरु जोग महाराज यांच्या अनुकंपेने परमपूज्य परमश्रद्धेय प्रातस्मरणीय वैकुंठवासी मल्हारी बाबा, परमपूज्य परमश्रद्धेय वैकुंठवासी पोपट बुवा महाराज कारसुळकर यांच्या आशीर्वादाने हरिभक्ती परायण परमपूज्य महामंडलेश्वर डॉक्टर रामकृष्णजी महाराज लहवितकर यांच्या प्रेरणेने हरिभक्तीपरायण वेदशास्त्र संपन्न हरिश्चंद्र महाराज बर्डे शास्त्रीजी यांच्या मार्गदर्शनाने वडाळी नजीक या गावातील सर्व वैष्णव, सर्व भाविक, सर्व ग्रामस्थ, या गावातील भजनी मंडळी, टाळकरी, तरुण मंडळी, माता भगिनी या सर्वांच्या <clears throat> पवित्र उपस्थितीमध्ये भगवान श्री विठ्ठल रुक्मिणीच्या पवित्र दरबारात भक्तश्रेष्ठ श्री दासोत्तम मारुतीरायाच्या पवित्र प्रांगणात संपन्न होत असलेला भक्ती महोत्सव, या महोत्सवातील आजच्या चौथ्या दिवसाच्या चिंतन सेवेचा सुयोग सप्ताह संयोजक समितीच्या द्वारा या गावातील सर्व ग्रामस्थांच्या, तरुण मंडळीच्या सर्वांच्या प्रेमातून माझे परमस्नेही हरिभक्तीपरायण अत्यंत गोड आणि उत्कृष्ट असे मृदंगाचार्य आदरणीय महेश महाराज यांच्या आदेशातून या सेवेचं सौभाग्य मला प्राप्त झालेलं आहे. संकल्पित वेळेमध्ये म्हणजे राहिलेल्या दीड तासामध्ये आपण अभंगाचं चिंतन करण्याचा प्रयत्न करू. विठ्ठल विठ्ठल हाला हाला, टाळी वाजवा, हाला. हो, मोठ्या श्रद्धेने अत्यंत उत्साहाने आपण सर्वजण या धर्ममंडपात आलेला आहात. मी आपणा सर्वांच्या चरणकमली हृदयापासून वंदन करतो. वारकरी संप्रदायातील भजनाच्या क्षेत्रातील अत्यंत गोड अशी संगीताच्या क्षेत्रातले जाणकार लोक या ठिकाणी टाळ घेऊन उभे आहेत. या सर्व गायनाचार्यांच्या चरणी मी हृदयापासून मनापासून वंदन करतो. या गावातले, या परिसरातले सर्व टाळकरी, याच भागातले सगळे लोक या ठिकाणी उपस्थित आहेत. रमेश महाराज, कोंडीराम महाराज, विठ्ठल महाराज, विशेष करून विदर्भाची गान कोकिळा आदरणीय खोंड महाराज या ठिकाणी उपस्थित आहेत. वारकरी संप्रदायातील अत्यंत गोड असे दर्जेदार मृदंगाचार्य इथं उपस्थित आहेत. हरिभक्तीपरायण दत्ता महाराज, हरिभक्तीपरायण आदरणीय महेश महाराज यांच्याही चरणी मी प्रणाम करतो. वारकरी संप्रदायाची साधना करणारा जो साधक आहे त्या साधकावर आपल्या मुलापेक्षा सुद्धा जास्त प्रेम करणारे श्रोते माझ्यासमोर येऊन बसलेले आहेत. या सर्व श्रोत्यांच्या चरणी, माता भगिनींच्या चरणी मी मनापासून वंदन करतो. मिरची पालखेडकर या ठिकाणी उपस्थित आहेत. आणखीन परिसरातून अनेक गावचे वैष्णव इथं पाऊस असताना एवढ्या संकटातून आलेले आहेत. या सगळ्याच मनापासून अभिनंदन करतो. अत्यंत उत्तम दर्जेदार अशी लाऊडस्पीकरची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. मी आपलंही मनापासून अभिनंदन करतो, आपल्याला धन्यवाद देतो. आणि अकरा वाजेपर्यंत आपल्याला व्यवस्थित लक्ष द्यायचं आहे. सेवेला प्रारंभ करण्याच्या पूर्वी एक छोटी मी साधी विनंती करतो. तसं तर मी या गावामध्ये पहिल्यांदाच आलेलो आहे. गाव जरी नजीक असं लिहिलेलं असलं तरी हे नजीक नाही, भरपूर दूर आहे, भरपूर लांब. वडाळी नजीक आहे ना, पण नजीक नसून हे लांब आहे, भरपूर दूर आहे. पण महेश महाराजांच्या जबरदस्तीमुळं, आग्रहामुळं मला आज या गावाचं दर्शन झालं. मला मनापासून आनंद वाटतोय की माझ्या डाव्या बाजूचे कोपऱ्यातले टाळकरी या गावचेच असतील असा माझा अंदाज आहे, आणि उजव्या बाजूचेही माझे हे टाळकरी याच गावातले असतील असा माझा अंदाज आहे. बरोबर आहे ना? आणि मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. हे खऱ्या अर्थाने काळाची आवश्यकता आहे, गरज आहे की आपल्या गावचे टाळकरी तयार झाले पाहिजेत. या टाळकऱ्यांचं अभिनंदन करतो आणि एक छोटी विनंती करतो. मी दोन विनंती करणार आहे. त्यातली पहिली विनंती माझी अशी आहे की माता भगिनीच्या पाठीमागं बसलेले जे सगळी तरुण मुलं आहेत आणि या शटरच्या पुढं बसलेले, या सगळ्यांनी उठून माझ्या डाव्या हाताला इथं येऊन बसा. सगळ्यासाठी जागा आहे. उठा रे दादानं, उठा सगळे. इथं डाव्याकडे, इथं इथं पुढे यायचं. ए बाळानो, तिथं नाही, तिथं नाही, तिथलेच उठायचे सगळे. तिथले सगळे उठा आणि माझ्या डाव्या हाताला या. या, मी तुला मग तुम्हाला वर्गणी मागत नाही, काय नाही. इथं डाव्या हाताला या. थेट तिथं नका रे, मी तिथं येईल मग. तिथनं उठा सगळे. इकडे इकडे, अरे इकडे या ना. ए दादा इकडे ये ना, इथं इथं थेट थेट इकडे या, या इथं पुढं. अरे तिथं नको बसू. ए बाळ, अरे इथे इथे ये, इथे ये पुढं.